दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर येथे जन्मदात्या बापानेच आठ वर्षांच्या मुलीला आपल्या शेतातील वस्तीसमोरच पुरल्याचा प्रकार शुक्रवारी दुपारी दरम्यान या मुलीची हत्या आहे की अन्य काही हे शवविच्छेदन झाल्यानंतरच कळणार आहे दरम्यान मंद्रुप पोलिसांनी अकस्मात मयत म्हणून नोंद केली आहे वय आठ असे मृत मुलीचे नाव आहे शुक्रवारी सकाळी मुलीला तिच्याच वडिलांनी शेतातील वस्तीसमोर असलेल्या खड्ड्यात पुरल्याची माहिती पोलीस पाटील महानंदा पाटील यांना मिळाली यांनी ही माहिती मंद्रुप पोलिसांना दिली सहाय्यक पोलीस अधीक्षक मनोज पवार हे सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी दाखल झाले वस्तीवर जाऊन पाहणी केली मुलीचे वडील ओक सिद्ध रेवण सिद्ध कोटे याला विचारले असता त्याने मुलीला फिट येत असल्याने ती मृत झाली त्यामुळे तिला मी वस्तीच्या समोर असलेल्या खड्ड्यात पुरल्याचे सांगितले त्यानंतर ता पवार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची माहिती दिली खड्ड्यात पुरलेला मृतदेह हो पोलिसांनी बाहेर काढला गुरुवारी रात्री दहा नंतर ही घटना घडली असावी असे पोलिसांचे मत आहे शुक्रवारी दुपारी नायब तहसीलदार जितेंद्र मोरे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषभ कांबळे पंचांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह उकरून काढला तेव्हा मुलीच्या अंगात शाळेचा गणवेश होता अंगाला पावसामुळे माती चिकटलेली होती नातेवाईकांनी ओळख पटवली त्यानंतर ता मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून पुढील तपास मंद्रुक पोलीस करत आहेत ओणीचं ताई आज तुमच्या घरामध्ये एक दुःखाच घटना घडली आहे दुःखाचं घटना तर याबद्दल तुमच्या पतीने जी काही घटना केलेली आहे त्याबद्दल तुम्हाला काय म्हणत तिकडे द्यायचं काय म्हणजे कसं वागत होतं काय आहे कसं काय कसं सांगत ते आईसोबत होते मुलीने बघितले मुलीने बघितल्यावर मुलीला मारपीट केले सांगू नका म्हणून मग मला पण मारायचं आणि धमकी द्यायचं गळ्यात दाबायचं लाकडाने आणायचं मग काहीच सांगू नको म्हणायचं मायात पैसे घेऊन याय म्हणायचं मग ते मुलीला सांगायला गेले तर कशाला सांगते म्हणून त्याला पण गळ्या दाबायचं मला पण धमकी दिले सांगू नको म्हणून मग याला न्याय पाहिजे मला मुली बदल बदलते ते आईसोबत होते ते सगळं ते, ते पोरी काय काय के ते केले ते सगळं स्वागत होते ते पोरी आईसोबत आहे ते बघितल्यावर पोरीने ते मुलीला मारले मारल्यावर ते परत पर ते सांगू नको म्हटले मला पण हे केले धमकी दिले काय सांगू नको म्हणून काय पंधरा दिवसापूर्वी मला मारहाण ते गेल्या वर्षी मारले ते परत ते बघून ते सगळं पोरी बघितल्यावर ते मारले मारल्यावर ते आई सगळं काय काय झालं तेच सगळं पोरीने बघितले ते मुलं ते आई सोबत होते म्हणून ते बघितले पोरीने पोरीने बघितल्यावर पोरीला मारले तसं आई सोबत म्हणजे कोणती आई त्याच आई सोबत होते नवरा सासू सोब, सोबत होते ते पोरणी बघितले पोरीने बघितले वर ते मारलेत नवरा माहिती समजायचे काय काय केले ते पोरीने ते नवऱ्याने सासोबत काय काय केले ते सगळं झोपले ते सगळं ते बघितले पोरणीने बघितल्यावर ते मारलेत नवरा मारून काय केले बोर्ड मध्ये मारून ते परत ते पोरणी म्हटले मला असं असं मारले पप्पाने सगळं हे केले मी सासू सोबत ते आजी सोबत झोपलेलं बघितल्यावर मला पण मारले असं पोरीने सांगितले मग मी म्हटले मारल्यावर तू काही सांगू नको गप बस आता मला पण मार लागले मला पण गळ्यात आपल्याला धमकी द्यायला कोणाला तर सांगायचं म्हटलं तिथं सांग पोलीस ठाण्यात केस केले असं असं नवरं मारते म्हणून त्याने येऊन सांगितले ते ऐकलीच नाही नवरा पण तसंच मारायचं इट्या घेवायचं डोक्यावर हाणायचं मग पायाने लात द्यायचं हाताने बुके द्यायचं लाताने लाता हाणायचं तसंच केलं धमकीच दिले कुणाला सांगू पण दिले नाही मुली बद्दल मुली सांगितल्यावर तुम्हाला कळले सगळं ते सगळी आई सोबत ते सगळं पोरीने सांगितले तस हे झाले म्हणून ते पोरीच सांगितले मला पोरी सांगितल्यावर ते पोरीला पण मारले मला पण मारले ते गेल्या वर्षी तुम्हाला मारहाण केलं होतं तुमच्या वडिलांनी तुमच्यावर दवाखान्यासाठी एक लाख रुपये के खर्च केले असं मला हो माझ्या वडिलांनीच हे दुसऱ्याकडून याद काढून घे सगळं माझ्या वडिलांनीच घातले ते पैसे त्यांनी द्या तर आम्ही कुठला द्यायचं मानते पैसे पण ते सगळं आमच्या वडिलांनी याद काढून त्यांनीच घातले पैसे तुमची इच्छा काय त्याला काढायचंच नाही आम्हाला न्याय पाहिजे त्याला त्या कोर्टामध्ये चढ चढू येते तेवढंच मला घेणार ते त्याला काढू नये मला mmuƴunote li atia mbala marufititi male fac no buotati